फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून हा सोहळा जगभर थेट प्रसारित केला जातोय. आपल्या गावागावामधून तो पाहिला जात असेल अशी अपेक्षा करूया. यूट्यूबवर तो पुन्हाही पाहता येईल. मित्रांनो, गावं उदास आणि शहर भकास हे चित्र जर बदलायचं असेल तर ग्रामविकासाचा हा वसा आपल्याला आता टाकून चालणार नाही. त्यासाठी गावात एकोपा साधणं हे मोठं आव्हान असतं. गावातले गटतट एका मंचावर आणणं जिकिरीचं काम असतं. ज्यांनी ते केलंय त्यांना विचारा त्यांनी कसं केलंय. ग्रामस्वच्छता अभियानाचा विजेत्या ग्रामपंचायतीने ते आव्हान स्वीकारलं आणि त्या एकोप्यातून यश त्यांना मिळालेलं आहे. त्याचं कौतुक करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब.
संत गाडगे महाराज स्वच्छता अभियान या राज्यस्तरीय पुरस्काराच्या वितरणासाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाची जबाबदारी ज्यांनी गेल्या 5 वर्षापासून अनेक अडचणीच्या काळामध्ये त्यामध्ये शिथिलता कशी आणता येईल, अनेक जाचाकाठी थोड्या त्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला. आमचे मित्र आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, ते आदरणीय अतुलजी सावे साहेब, या देशाचे माजी मंत्री आणि विद्यमान खासदार आदरणीय डॉक्टर भागवत कराड साहेब, आपण ज्यांच्या कल्पनेतून एक नवीन नवीन प्रधान सचिव म्हणून ज्यांनी जबाबदारी स्वीकारल्यानंतर संजयजी खंदारे साहेब, आदरणीय रवींद्रन शेखरजी, मंचवर उपस्थित आमच्या विभागाचे विभागीय आयुक्त दिलीपरावजी गावडे सर, विकासजी मीना साहेब, नीनल जी नेत्र मावो गुलाबराव घेतील ते सर्व सन्माननीय, जे वेळ कमी आहे त्यांनी सांगितलं यांना जळगावला जायचं आहे, नाही जायचंय, माझ्यासोबत मुंबईला जायचंय, जे काही काम असेल ते सर्वांना काम आहे. परंतु 2 वर्ष कोरोनाच्या संकटामध्येही स्वच्छता अभियानाची सुरुवात सर्वांनी आपापल्या गावामध्ये, खरं म्हणजे कोरोनाचा संकट त्यामध्ये सर्व लोक आपापल्या पद्धतीने शासनाच्या स्तरावर काम चालू होतं, परंतु साफसफाई ठेवण्याचा पवित्र काम आपल्या आपल्या गावामध्ये केलं, त्यांचा मी मनापासून आभार मानतोय. कोणाला पारितोषिक मिळाला कोणाला नाही मिळाला ही गोष्ट वेगळी आहे, परंतु काम करताना शेवटी आपण बघतोय का राज्यस्तरीय हे जो कार्यक्रम 4 वर्षाचा आहे, यामध्ये 2 वर्ष कसे गेले हे मला माहीत आहे आणि आमचे 2 वर्ष कसे गेले हे मला आणि गुलाबरावला जवळून माहीत आहे. म्हणजे ते 2 वर्षामध्ये गुवाहाटी पासून तर नाही नाही ते नाही बोलायचं, नाही असं मी बोलू लागलो, लेट का झालो ते तुम्हाला बोलावं लागेल. तुम्ही जे शंका व्यक्त केली का देर आहे दुरुस्त आहे, लेकिन हमारे तुमच्या कार्यकाळामध्येच बोलण्याचा अजून आम्हाला 45 दिवस बाकी आहे. तुमचं कसं आहे, आमच्या एक मित्रांनी गोंदियाच्या जिल्ह्याच्या सरपंचांनी इतकी व्यवस्थितशीर आपल्याला माहिती दिली का त्यांनी सांगितलं प्रशासक आजी आणि माजी सर्वात मोठी कसोटी तीच आहे का गावामध्ये पुऱ्या ग्रामपंचायतला एक लाईन दोरीमध्ये सर्व पुढाऱ्याला आणणं. पहिले ते एक लाईन मध्ये आले का गाव आपोआप येईल लाईनवर, ते नाही आले तर कोणाला गरज नाही. बाकीची बाहेरची टाकले, 2 तिकडे टाकले, बरोबर बाहेरची टीम येते, आपण काहीतरी पाठवतात येईल. पहिला जसा जिल्हा परिषदला 60 लाख रुपये देतात गटला, राज्यस्तरीय 60,000 देतात का गट को छोटा, त्याच्या मोठ्याला 6 लाख रुपये देतात, त्याच्या विभागीय स्तरावाल्याला 12 लाख देतात आणि राज्यस्तरीयला 50 लाख देतात. तर यामध्ये हे फक्त तुमच्यामध्ये स्पर्धा कशी निर्माण व्हावी त्याच्या माध्यमातून गावाच्या जे नेते असतात, गावाचे पारितोषिक 4 लाख, 9 लाख, 35 लाख, तृतीय पारितोषिक आहे 3, 7, 30, अशा पद्धतीने प्रोत्साहन आहे. हे प्रोत्साहन यासाठी का पुढच्या वर्षी आता हे 4 वर्षानंतर देतात, चारही एकत्रित करून देतात का एक वर्षाला देणार, याच्यावर थोडी शंका असेल तुम्हाला, आहे ना? नाही आहे का? हे 4 वर्षाचा आहे ना, हे वर्ष नाही आहे. मग 4 वर्षानंतर मग 4 वर्ष एकत्रित करून देणार का? नाही, मला शंका आहे. मी फार जास्त काही शिकलेलो नाहीये, जास्त काही हुशार नाहीये. तुमच्या जो कन्फ्यूज तुम्ही राहायला नाही पाहिजे का सर्वाला मिळाल आणि या पद्धतीने जे मंत्रीने वाचून दाखवलं त्या पद्धतीने वर्षाचा मिळाल, पण ज्या वर्षी होऊ लागला त्याच वर्षाचा मिळाल, बरोबर आहे? प्रधान सचिव महोदय, त्या त्या वर्षाचा, म्हणजे तुमचे 3 वर्षे 2 वर्षे कोरोनाने खाल्ले, 1 वर्ष बाकीच्या याच्यामध्ये गेला, जे काही गेलं ते गेलं, ते मी बोलणार नाही. गुलाबरावांनी सांगितलं ते बोलायचं नाही, म्हणून मी बोलणार नाही, ते बोलणार. त्यांना माहीत आहे सर्व कसं बोलायचं काय बोलायचं. आमच्या एक मुलूक मैदानी तोप आहे आदरणीय गुलाबराव, त्यांची भाषा, त्यांची बोलचाल, त्यांची ऐराणी, तिकडची गावरान, जे काही असेल खेड्यापाड्याची भाषा, खेड्यापाड्याची भाषा हे सुंदर वर्णन ते करतील. कारण की हे जे राबवण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबापासून तर ज्या ज्या जिल्ह्या ज्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, वेगवेगळ्या राज्याचे वेगवेगळे मुख्यमंत्री, वेगवेगळी कन्सेप्ट आहे, वेगवेगळ्या पद्धतीने आपले काम करण्याची. आता डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे का आंधळा असूनही गाव जवळ आल्यानंतर त्यांनी अंदाजा लावून टाकला का माझा गाव आहे. तर कदाचित जुनी खेड्यापाड्यामधली ती परिस्थिती होती, आता बऱ्यापैकी सुधारलेली. गेल्या 10 पाड्यामध्ये वाडी वस्ती तांड्यावरच्या लोकांना पाहिलं की या अभियानाच्या माध्यमातून जे काही स्पर्धा निर्माण झाली आणि स्पर्धा निर्माण झाल्यानंतर चांगले दिसतात. आमच्या दोन मित्रांनी साताऱ्याचे जे सरपंच महोदय त्यांनी चुकून त्यांच्या गावाची लोकसंख्या लिहिताना त्यावेळीची खराब परिस्थिती म्हणून 420 लिहिलं असेल तर मला माहीत नाही. कधी कधी असतंय काही काही कर्मचारी काही जे असतात ते जनगणना करणारे अधिकारी है ना, जनगणनाच आहे, कुठेतरी बसलेले ते समोर बसलेले. आणि सातारा जिल्हा म्हणजे आमच्या मुख्यमंत्र्याचा गाव आहे, परंतु गावाच्या नावाला लोकसंख्येला नवीन रूपरेषा आणि दिशा त्यांनी गावाची सुंदरतापासून स्वच्छतापासून तर गावामध्ये अनेक नाविन्यपूर्ण, मुलगी जन्माला आली काय करायचं, त्याच्या नावाने काय आपला वाटा. एक काळ होता का त्यांची ग्रामपंचायत दुसऱ्या ग्रामपंचायतमध्ये मर्ज करण्याचा त्यांचा त्या काळामधली ती परिस्थिती असेल, परंतु नंतर आपण काही नाविन्यपूर्ण योजना गावात राबवल्या तर निश्चित त्याचे परिणाम दिसतात, तेही त्यांनी सांगितलं. सर्वांनी वेगवेगळ्या कन्सेप्ट म्हणून गावामध्ये वेगवेगळे प्रयोग करून गाव स्वच्छ कसा राहील, गावामध्ये या निमित्ताने एकता आणि सर्व धर्मीय लोकांच्या जोपर्यंत त्याच्यामध्ये सहभाग होत नाही तोपर्यंत पूर्ण गाव स्वच्छ ठेवणे, पाणी शुद्ध देणे. गावामध्ये आता आमच्या एक संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत होती, त्यांनी गावाच्या स्वच्छतेसाठी गावामधली गिरणी, त्या गिरणीमध्ये जे लोक येतील त्यांना फ्री केला. मला वाटतं कोणत्या तरी आपल्या जिल्ह्यामध्ये पाटोदामध्येच होतं. असं कुठेतरी एक नवीन कन्सेप्ट, नवीन विजन, नवीन प्रयोग करतात. आणि हे सर्व केल्यानंतर हे आपण आपल्या ज्या अपेक्षा काही लोकांनी व्यक्त केल्या दोन्ही सरपंच महोदयांनी, का याच्यामध्ये काय बदल करावा, आता मंत्री महोदय त्यांच्या भाषणामध्ये तुम्ही ज्या सूचना दिल्या त्या सूचनेच्या बद्दल खुलासा तेच करू शकतात. कारण माझा डिपार्टमेंट असता पणन विभाग किंवा अल्पसंख्याक तर मी केला असता, परंतु कॅबिनेटमध्ये आता एखादी कॅबिनेट कदाचित होऊ शकते. एक दोन मी बोललो, आमच्या शेवटच्या ओव्हर चालू आहे आता, त्यामध्ये कसे रन निघतात, चवे मारतात, छक्के मारतात का LPW out होतात हे कुणाला माहीत नाही. नाही तो पण माझ्या एक मित्रांनी सांगितलं ही अपेक्षा आम्हाला आहे, लाडली बहीण योजना आणली, आम्ही पुन्हा येऊ आणि तुमचे राहिलेले प्रश्नाला वाचा फोडू. शेवटी तुम्ही जशा ग्रामीण भागामध्ये, आम्ही बी ग्रामीण भागामधून कुठेतरी बस जमवत जमवत जमलो, तिथल्यापासून पाठीमागं बसत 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 इथपर्यंत आलो. आता पुढच्या निवडणुकीला निवडून आलो तर निश्चित तुमच्या पूर्ण सूचनेचा आम्ही तंतोतंत पालन करू. शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा आहे गावाची, काही एक सारखी निवडणूक होत नाही. आता एक खेड्यामध्ये कशी होती, दुसऱ्या खेड्यामध्ये कशी होती, हायवेच्या गावाला कशी होती, जे हायवेच्या गावाचे असलेल्या ग्रामपंचायत हात जोडून नम्र विनंती राहील की या स्पर्धेमध्ये सातत्याने आपण प्रयत्न करावा. फक्त बक्षीससाठी जी आपल्याकडे टीम येऊ लागली तितक्या टीममध्ये त्यांना दाखवण्यासाठी काही ग्रामपंचायतीमध्ये 88% ग्रामपंचायती चांगल्या पद्धतीचं काम करतात, परंतु काही 12% ग्रामपंचायतीमध्येही ती स्पर्धा टिकून राहावी. आता गुलाबराव पुढच्या वेळची घोषणा करतील, काय करतील, किती करतील मला माहीत नाही. दिलदार माणूस आहे, शेवटी शेवटी चांगले चौके छक्के मारू शकतो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना जे ज्यांना ज्यांना पारितोषिक मिळाला त्यांना मनापासून शुभेच्छा. ज्यांनी स्पर्धेमध्ये भाग येऊ शकले नाही त्यांना येणाऱ्या वर्षाच्या शुभेच्छा आणि येणाऱ्या वर्षी बिलकुल वेळेवर वर्षभरामध्ये तुमच्या 3 वर्षाची मेहनत वाया जाणार नाही याची दक्षता निश्चित सरकार घेईल. आम्ही नसलो तरी खंदारे साहेब तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी अधिक त्याचा लाभ प्रत्येक नाही याचे मला थोडीफार जाणीव आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. आदाब, सलाम, राम राम, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.